सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत kidney Stones विषयी. kidney Stones म्हणजे काय? तर kidney Stones म्हणजे आपल्या मूत्रपिंडामध्ये, आपल्या युरिनरी ब्लॅडरमध्ये, आपल्या युरेथ्रामध्ये जे कॅल्शियम किंवा ऑक्झलेट एकत्र होऊन त्याचे खडे तयार होतात आणि त्याचा त्रास आपल्याला होतो युरिन पास करताना, ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो, असे खडे म्हणजे kidney Stones. यालाच renal calculus, renal calculi, calcium oxalate crystals अशी अनेक नावे आहेत. याच kidney Stones विषयी हे कशामुळे होतात, याचे रिस्क फॅक्टर्स काय आहेत आणि किडनी स्टोन होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी याबद्दलची माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण पहिल्यांदा पाहूयात की किडनी स्टोनचे रिस्क फॅक्टर्स काय आहेत, म्हणजे किडनी स्टोन होण्याची अधिक शक्यता कोणाला असते किंवा अधिक प्रमाणात किडनी स्टोनचा धोका कोणाला असतो. तर किडनी स्टोनचा अधिक प्रमाणातला धोका अशा व्यक्तींना असतो की ज्यांच्या आहारात पाण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे, जे दिवसात अतिशय कमी पाणी पितात, ज्यांना शारीरिक श्रमाचं काम करावं लागतं, ज्यांना घाम अधिक येतो आणि घामावाटे पाणी बाहेर पडतं, त्या बदल्यात ते अधिक पाणी पित नाहीत, अशा लोकांना किडनी स्टोन होण्याचा अधिक धोका असतो. जे अतिशय उष्ण प्रदेशात राहतात, उष्ण प्रदेशात राहून देखील ते अधिक प्रमाणात पाणी पित नाहीत, त्यांना किडनी स्टोन होण्याचा धोका अधिक असतो. ज्यांच्या आहारात ऑक्झलेट रिच फूड्स अधिक प्रमाणात आहेत त्यांना देखील किडनी स्टोन होण्याचा धोका अधिक प्रमाणात असतो. ज्यांच्या आहारात प्रोसेस्ड फूड, जंक फूड यांचं प्रमाण अधिक आहे त्यांना देखील किडनी स्टोन होण्याचा धोका अधिक असतो, कारण प्रोसेस फूड, जंक फूड मध्ये सोडियमचं म्हणजे मिठाचं प्रमाण अधिक असतं आणि सोडियमचं प्रमाण आहारात जेवढं अधिक तेवढा किडनी स्टोन होण्याचा धोका अधिक वाढतो. त्यामुळे प्रोसेस्ड फूड, जंक फूड यांचा आहारात समावेश अतिशय कमी प्रमाणात असणं हे देखील kidney Stones न होण्यासाठी महत्वाचं आहे. ज्यांच्या आहारात प्रोटीन्सचा समावेश अधिक प्रमाणात आहे त्यांना देखील किडनी स्टोन होण्याचा धोका असतो. ज्यांचा BMI अधिक आहे, म्हणजे ज्यांच्या बॉडीमध्ये फॅट्सचं प्रमाण अधिक आहे त्यांना देखील किडनी स्टोन होण्याचा धोका अधिक असतो. ज्यांचा BMI 25च्या पुढे आहे, कमरेचा घेर वाढलेला आहे, अशा पुरुषांना किडनी स्टोन होण्याचा धोका अधिक असतो. ज्यांच्या आहारामध्ये फायबरचं प्रमाण कमी आहे अशा लोकांना देखील किडनी स्टोन होण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे अशा व्यक्तींनी आपल्या आहाराची काळजी घेणं, आपल्या विहाराची काळजी घेणं, आपलं लाईफस्टाईल बदलणं हे अतिशय महत्वाचं आहे.
चला तर पाहूयात, किडनी स्टोन जर तुम्हाला असेल किंवा किडनी स्टोन होण्याची शक्यता असेल तर तुम्ही कुठलं अन्न खाल्लं पाहिजे. किडनी स्टोन जर तुम्हाला असेल आणि तो जर 5 mm पेक्षा मोठा असेल किंवा 10 mm, 8 mm इतका मोठा असेल तर तो युरेथ्रामधून आपोआप पास होणार नाही. तुम्ही कितीही पाणी पिलं तरी तो आपोआप बाहेर पडणार नाही, कारण आपल्या ज्या युरेथ्राच्या ट्यूब आहेत, ज्यातून आपली युरिन बाहेर येते, त्या युरेथ्राच्या ट्यूबची जी विड्थ आहे ती 2 to 4 mm इतकी असते आणि 4 mmच्या पाईपमधून तुमचा 8 mmचा खडा पास होणार नाही. त्यामुळे 8 mm, 10 mm एवढे मोठे खडे असतील तर त्याला ऑपरेशन शिवाय पर्याय राहत नाही. ऑपरेशनमध्ये लिथोट्रिप्सी नावाचा एक पर्याय उपलब्ध झाला आहे, ज्यामध्ये शॉक वेव्ह, साऊंड वेव्हच्या मदतीने किडनी स्टोन फोडला जातो आणि नंतर तो शरीरातून बाहेर काढला जातो. तर आता आपण पाहूयात की किडनी स्टोन असेल तर तुम्ही काय आहार घेतला पाहिजे, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काय बदल केला पाहिजे. किडनी स्टोन असेल तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या प्रथम लिंबू पाणी, कोमट पाण्यात लिंबू पिळून लिंबू पाणी हे 2 ग्लास पिलं पाहिजे. लिंबू पाण्यामध्ये तुम्ही ऍपल सिडर विनेगर घालून देखील पिऊ शकता. ऍपल सिडर विनेगर हे आपल्या मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी उत्तम आहे आणि ऍपल सिडर विनेगर जरी रोज तुम्ही पाण्यात घालून घेतलं त्याचा देखील चांगला फायदा होऊ शकतो. ऍपल सिडर विनेगर जर तुम्हाला सूट होत नसेल तर तुम्ही फक्त लिंबू पाणी घेऊ शकता. सकाळी उठल्या उठल्या लिंबू पाणी घेण्याने तुम्हाला छान रिझल्ट्स मिळतील. यानंतर कोकोनट वॉटर म्हणजे नारळाचं पाणी. नारळाचं पाणी देखील तुम्हाला हायड्रेट ठेवण्यासाठी मदत करतं, तुमच्या शरीरातील पाणी वाढवण्यासाठी मदत करतं. त्यामुळे कोकोनट वॉटर हे देखील तुम्ही किडनी स्टोनचा त्रास असेल तर नक्कीच घेऊ शकता. जिऱ्याचं पाणी पिणं हे देखील किडनी स्टोनवर एक प्रभावी उपाय मानलं जातं, कारण जिऱ्यामध्ये लिथोलिटिक प्रॉपर्टीज असतात आणि या लिथोलिटिक प्रॉपर्टीजमुळे तुमचा स्टोन आहे तो ब्रेक होण्यासाठी मदत होते. त्यामुळे जिऱ्याचं पाणी पिणं हे देखील किडनी स्टोनवरचा एक उपाय आहे. जिऱ्याचं पाणी कसं तयार करायचं तर जिरं रात्रभर पाण्यात भिजत घालायचं किंवा जर रात्रभर भिजत घालता येणं शक्य नसेल तर तुम्ही 1 चमचा जिरं 2 कप पाण्यामध्ये उकळायचं आहे, नंतर गाळून घ्यायचं आहे आणि ते जिऱ्याचं पाणी तुम्ही सकाळी सकाळी पिलात तरी देखील तुम्हाला फायदा होणार आहे. यानंतर बार्ली वॉटर हे देखील किडनी स्टोन ब्रेक करण्यासाठी उत्तम समजलं जातं. बार्ली किंवा जव हे जे धान्य आहे ते तुम्ही पाण्यात भिजायला घाला किंवा पाण्यात उकळून घ्या आणि ते पाणी तुम्ही सिप सिप करून दिवसभर पित राहिलात तर त्या पाण्याने देखील तुम्हाला छान रिझल्ट्स मिळणार आहेत.
त्यामुळे जिरा वॉटर, बार्ली वॉटर यांचा देखील तुम्ही तुमच्या आहारामध्ये, तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये नक्की समावेश करा. त्यामुळे देखील तुम्हाला छान फायदे मिळणार आहेत. तुम्हाला जर kidney Stones आहेत किंवा kidney Stones प्रिव्हेंट करायचे आहेत, तुम्हाला किडनी स्टोनची काही फॅमिली हिस्ट्री आहे, काही जेनेटिक्स आहे, तर तुम्हाला kidney Stones होऊ नयेत अशी तुमची इच्छा असेल तर तुम्हाला दिवसातून 3.5 ते 4 लिटर पाणी कंपल्सरी पिणं आवश्यक आहे. कारण kidney Stones होऊ नये याकरिता दररोज 2 लिटर युरिन आपली पास होणं हे गरजेचं आहे. आणि 2 लिटर युरिन जर फॉर्मेशन व्हायचं असेल तर आपल्याला 3.5 ते 4 लिटर पाणी पिणं नक्कीच आवश्यक आहे. त्यामुळे पाणी अधिक प्रमाणात पिणं हे किडनी स्टोनसाठी सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. किडनी स्टोनसाठी पाणी पिणं हे तर झालं, म्हणजे पाण्याबद्दलचे घटक आपण आता पाहिले. पण आता किडनी स्टोन होण्यासाठी कारणीभूत ठरणारे अन्नपदार्थ कोणते आहेत, कुठले पदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीरात स्टोन तयार होण्याची शक्यता अधिक प्रमाणात वाढते हे आता पाहूयात. तर किडनी स्टोन तयार होण्यासाठी कारणीभूत ठरणारा पहिला घटक म्हणजे मीठ. अधिक प्रमाणात खाल्लेलं मीठ हे तुमच्या शरीरात किडनी स्टोन तयार करू शकतं, कारण की तुमच्या मिठामध्ये सोडियमचं प्रमाण अधिक असतं आणि हे सोडियम कॅल्शियमचे खडे तयार होण्यास कारणीभूत ठरतं. हे एक्सेस प्रमाणातलं सोडियम ऑक्झलेटचे खडे तयार करण्यास कारणीभूत ठरतं. तर ultra processed foods, processed food, package food याच्यामध्ये देखील अधिक प्रमाणात मीठच असतं, प्रिझर्वेटिव्ह म्हणून मीठच वापरलेलं असतं. आणि ultra processed food, junk food हे देखील तुमच्या किडनी स्टोनसाठी कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे प्रोसेस्ड पॅकेज फूड टाळलेलंच बरं. आणि तुमच्या मिठामध्ये सुद्धा जर सोडियमचं प्रमाण अधिक असेल तर कमी सोडियम असलेलं मीठ, जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं आहे, रॉक सॉल्ट किंवा सेंधा नमक, सेंधा मीठ, सैंधव मीठ जे आहे ज्याच्यामध्ये सोडियमचं प्रमाण कमी आहे, असं मीठ तुम्ही तुमच्या आहारात वापरू शकता, ज्याने तुम्हाला किडनी स्टोन होण्याचा धोका जो आहे तो कमी होऊ शकतो. यानंतरचा पदार्थ जो तुम्हाला टाळायचा आहे तो म्हणजे aerated drinks, energy drinks, soft drinks असे कुठलेही ड्रिंक्स तुम्हाला घ्यायचे नाहीयेत, कारण या ड्रिंक्समध्ये फॉस्फोरिक ऍसिडचं प्रमाण अधिक असतं आणि हे फॉस्फोरिक ऍसिड मदत करत असतं कॅल्शियम ऑक्झलेटचे क्रिस्टल्स फॉर्मेशन होण्यासाठी, म्हणजे आपले किडनी स्टोन तयार होण्यासाठी. आणि तुम्ही असं पहा की ज्या लोकांना किडनी स्टोनचा त्रास आहे किंवा ज्या लोकांमध्ये kidney Stones तयार झालेले आहेत त्या लोकांना सॉफ्ट ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स घेण्याची सवय असते. आणि एका संशोधनात असं समोर आलंय की जे लोक daily 2 glass cold drinks consume करतात, सॉफ्ट ड्रिंक्स कन्झ्युम करतात, एरेटेड ड्रिंक्स, एनर्जी ड्रिंक घेतात, त्यांच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेटचे क्रिस्टल किंवा किडनी स्टोन होण्याची शक्यता 23% अधिक असते. त्यामुळे तुम्हाला हे असे कुठल्याही प्रकारचे aerated drinks, energy drinks, soft drinks टाळायचे आहेत किडनी स्टोन प्रिव्हेन्शनसाठी किंवा किडनी स्टोन तयार होऊ नयेत यासाठी. असे पदार्थ अवॉइड करायचे आहेत किंवा असे पदार्थ खायचे नाहीयेत की ज्याच्यामध्ये अधिक प्रमाणात साखर आहे. साखर असलेले पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत, कारण साखर आपल्या शरीरातील कॅल्शियमचा बॅलन्स बिघडवते आणि आपल्या शरीरामध्ये किडनी स्टोन तयार होण्यासाठी मदत करत असते. कॅल्शियममुळे आपल्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण वाढत असतं, तसंच ऑक्झलेट्सचं प्रमाण वाढत असतं आणि ऑक्झलेट्सचं प्रमाण, युरिक ऍसिडचं प्रमाण वाढलं की आपोआपच किडनी स्टोन तयार होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे जेवढ्या अधिक प्रमाणात तुम्हाला शुगरी ड्रिंक्स, शुगरी खाद्य म्हणजे बेकरी प्रोडक्ट्स किंवा केक, पेस्ट्रीज हे टाळता येईल तेवढं टाळायचं आहे. आपण पाहूयात की high oxalate foods किंवा असे अन्नपदार्थ की ज्यांच्यामध्ये ऑक्झलेट कंटेंट अधिक आहे असे अन्नपदार्थ कोणते आहेत. याच्यामध्ये पहिल्यांदा येतं ते म्हणजे स्पिनच, पालक, बीट, रताळं किंवा तुमचं रासबेरी, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी यांसारखी फळं, त्यानंतर अल्मंड म्हणजे बदाम, काजू, अंजीर यासारखे ड्रायफ्रुट्स, पांढरे वाल, राजमा यामध्ये देखील ऑक्झलेटचं कंटेंट अधिक आहे. तिळाचे जे सीड्स आहेत, तीळ, याच्यामध्ये देखील ऑक्झलेट कंटेंट अधिक आहे. त्यामुळे हे टाळायचं आहे, हे खाणं तुम्हाला कमी करायचं आहे. यानंतर चहा, कॉफी, व्हीट ब्रांड या चॉकलेट्स यामध्ये देखील, कोको पावडर यामध्ये देखील ऑक्झलेटचं प्रमाण अधिक असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे हे देखील तुम्हाला टाळायचं आहे. जर हे सगळे पदार्थ टाळायचे आहेत तर तुम्हाला खायचं काय आहे? तुम्ही काकडी, मुळा, गाजर यासारखे पदार्थ खाऊ शकता. यानंतर ताज्या भाज्या, फळं, फ्रेश फ्रुट्स याच्यामध्ये बनाना, ऍपल यासारखी फळं हे देखील तुम्ही खाऊ शकता. तर high oxalate foods हे कमी प्रमाणात घ्यायचे आहेत, अगदीच घ्यायचे नाहीत असं नाही, पण ते जेवढे टाळता येतील तेवढे टाळायचं आहे. कॅफिनेटेड ड्रिंक्स जे असतात त्यामध्ये देखील ऑक्झलेटचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे चहा, कॉफी यासारखी पेय, कोल्ड्रिंक सारखी पेय हे देखील टाळायचं आहे. आणि ताज्या भाज्या, फळं याच्यावर जेवढा भर देता येईल तेवढा भर द्यायचा आहे. वजन कमी करण्यावर भर द्यायचा आहे. वजन कमी केलं, तुमचं मेटाबॉलिझम चांगलं ठेवलं तुमचं फायबर कंटेंट जर तुमच्या आहारात अधिक ठेवला तर ते तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स आणि किडनीतले टॉक्झिन्स आणि आपोआपच kidney Stones कमी करण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे तुमची लाईफस्टाईल हेल्दी ठेवणं, तुमचं लाईफस्टाईल चांगलं ठेवणं, हेल्दी फूड्सचा तुमच्या आहारात समावेश करणं हे देखील अधिक महत्वाचं आहे. त्यामुळे किडनी स्टोन हा देखील एक प्रकारचा लाईफस्टाईल डिसीजच म्हणता येईल. 70% याच्यामध्ये जेनेटिक फॅक्टर्स आहेत आणि 30% लाईफस्टाईलचा समावेश किडनी स्टोनच्या आजारात होतो. त्यामुळे जर तुमच्या घरात, तुमच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये कोणाला किडनी स्टोनचा त्रास असेल तर तुम्ही किडनी स्टोन होऊ न देणे याची काळजी घेणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि चांगल्याच लाईफस्टाईलच्या मदतीने तुम्ही नक्कीच हे अचीव्ह करू शकता. किडनी स्टोन पासून स्वतःला दूर ठेवू शकता, वाचवू शकता. काही लोकांचा असा गैरसमज आहे की हार्ड वॉटर पिल्याने किंवा अधिक क्षारयुक्त पाणी पिल्याने किडनी स्टोनचा त्रास होतो किंवा विहिरीचं, बोरवेलचं पाणी पिल्याने किडनी स्टोनचा त्रास होतो. तर रिसर्चमध्ये असं समोर आलंय की असं काही नाहीये की हार्ड वॉटर पिल्यानेच किडनी स्टोनचा त्रास होतो, तर कमी पाणी पिल्याने नक्कीच किडनी स्टोनचा त्रास होतो. त्यामुळे असं काही मनात आणू नका की मी विहिरीचं, बोरवेलचं पाणी पित आहे म्हणून मला किडनी स्टोनचा त्रास होत आहे. काही लोकांचा असं समज आहे की बियर पिल्याने किडनी स्टोनचा त्रास कमी होतो, तर असंही कुठल्या संशोधनातून समोर आलेलं नाही की बियर पिल्याने किडनी स्टोनचा त्रास कमी होतो किंवा kidney Stones पडून जातात. त्यामुळे अशीही काही शक्यता नाहीये. त्यामुळे जे जे हेल्दी आहे, जे जे मी सांगितलं आहे ते ते पदार्थ तुम्ही नक्की खाऊन पहा. काय रिझल्ट्स येतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.